सिल्लोड तालुक्यातील बोदवड येथील भुसार मालाच्या व्यापाऱ्याच्या अपहरणाचा नाट्याचा अखेर चाळीसगाव घाटात भीषण हत्याकांडाने झाला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वेगाने तपासाची चक्रे फिरवून छत्रपती संभाजीनगर शहरातून 5 जणांना ताब्यात घेतले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील बोदवड येथील भुसार व्यापारी तुकाराम गव्हाणे हे शनिवार तारीख 27 रोजी दुचाकी क्रमांक MH 20 GF 0443ने उडणगाव येथे गेले होते. तेथील एका व्यापाऱ्याकडून 1 लाख रुपये घेऊन ते घराकडे परत निघाले. मात्र रात्री उशिरापर्यंत तुकाराम गव्हाणे घराकडे पोहोचले नाही. कुटुंबियांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी रविवार तारीख 28 रोजी तुकाराम गव्हाणे यांनी मुलास फोन करून माझे अपहरण झाले असून बसस्थानक परिसरात 1 कोटी रुपये घेऊन ये असे सांगितले. तदनंतर परत 2 कोटींची मागणी करण्यात आली. या धक्कादायक फोनमुळे अपहरणाचा संशय बळावला. कुटुंबियांनी तात्काळ अजिंठा पोलीस ठाण्यात धाव घेतली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांच्यासह वडोदा बाजार पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा अशा 3 पथकांनी तपास सुरू केला. CCTV footage व मोबाईल लोकेशनच्या तांत्रिक तपासाने शोध घेत असताना सोमवार तारीख 29 रोजी पहाटे चाळीसगाव घाटातील म्हसोबा मंदिराजवळील युटर्न येथील 150 फूट खोल दरीत तुकाराम गव्हाणे यांचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी फॉरेन्सिक पथक, सहाय्यक पोलीस अधीक्षक अपराजिता अग्निहोत्री, कन्नड ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार व कन्नड ग्रामीण पोलिसांनी तातडीने 2 वृक्षास दोरखंड बांधून दरीत सापडलेल्या मृतदेहास झोळीत टाकून वर आणले. तेथून रुग्णवाहिकेत कन्नड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुंगळे यांनी मयत तुकाराम गव्हाणे यांची उत्तरीय तपासणी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे आरोपीचा 3 दिवसात माग काढून मृतदेह शोधून काढत 5 आरोपींना छत्रपती संभाजीनगर शहरातून ताब्यात घेतले असून सर्वच्या सर्व आरोपी सिल्लोड तालुक्यातील रहिवासी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यात गोळेगाव येथील 2 तर पालोदवाडी येथील दोघे तर पानवदोड येथील 1 असे 5 संशयित आरोपी असून घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. पोलीस वाहनांना व नागरिकांना थांबवण्यासाठी कसोटीचे प्रयत्न करत होते. दरम्यान कन्नड ग्रामीण रुग्णालयात अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांनी भेट देऊन पोलीस अधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. वृत्त लिहेपर्यंत पोलिसांनी आरोपीचे नावं स्पष्ट केलेली नव्हती. प्रकरणाचा अधिक तपास अजिंठा पोलीस करीत आहेत.